यांचा फोटो घ्या रेवणवार.
महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा तथा महिला आर्य वैश्य महासभा परभणीच्या वतीने श्री मंगल कार्यालयात रविवार 22 जून रोजी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा आणि परभणी जिल्हा कार्यकारिणी पदग्रहण सोहळा संपन्न झाला. या दरम्यान आर्य वैश्य महासभेचे अध्यक्ष नंदकुमार गादेवार व महिला अध्यक्ष माधुरी कोले यांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन नंदकुमार गादेवार यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधीर पाटील हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आर्य वैश्य महासभेचे कार्याध्यक्ष भानुदास वट्टमवार, महासचिव गोविंदराव बिडवई, प्रदीप कोकडवार, बालाजी डुबेवार, महिला अध्यक्षा माधुरी कोले, कार्याध्यक्ष सुलभा वट्टमवार, कोषाध्यक्ष अर्चना डमढेरे, माजी अध्यक्ष जयश्री कलकोटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक हरीश कुत्रुवार यांनी केले. या कार्यक्रमाचे कार्यकारिणी पदग्रहण निमित्त शपथविधी पार पडले. या कार्यक्रमाला यशस्वीतेसाठी आर्य वैश्य महासभेच्या पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले आहे आणि यावेळी महाराष्ट्र राज्य आर्य वैश्य महासभेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वासवी मातेबद्दल, वासवी मातेचं मंदिर या ठिकाणी परभणी शहरामध्ये खरं जर पाहिलं तर ही भूमी रंगनाथ महाराजाची आहे. रंगनाथ महाराजाचं इथं मंदिर आहेच ऑलरेडी. या ठिकाणी छोटंसं वासवी मातेचं मंदिर आहे, पण यांची इच्छा आहे की स्पेशल वासवी मातेचं मंदिर या ठिकाणी व्हावं. कारण चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये वासवी मातेचे मंदिर अनेक ठिकाणी या राज्यामध्ये होत आहेत. आम्ही महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या वतीनं आम्ही 1 लाख रुपये त्यांना या ठिकाणी देतो आणि त्यासोबत आज या जिल्ह्याची कार्यकारिणीची स्थापना झाली आणि महिलाची स्थापना झाली, जेंट्सची स्थापना झाली. दोन्हीच्या माध्यमातून आम्ही समाजाचं काम करण्यासाठी पुढं येत आहोत आणि समाजाच्या हितासाठी की जे काही काम करता येईल ते काम आम्ही जिल्ह्याच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करत आहोत. आज या जिल्ह्याचे हरीश कत्रुवार म्हणून अध्यक्ष झालेले आहेत, आशिष पेकम सेक्रेटरी आहेत आणि त्यांची टीम या सर्वांना एकत्र घेऊन जिल्ह्यामध्ये आमचा समाज ज्या ज्या ठिकाणी गरीब आहे त्या त्या ठिकाणी समाजाला काय न्याय देता येतो तो प्रयत्न आम्ही या महासभेच्या माध्यमातून करणार आहोत.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परभणीचा हा इथे परभणी जिल्हा कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ तसंच गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार आज इथे आम्ही आयोजित केला होता. या कार्यक्रमाला महाराष्ट्रभरातून सगळे पदाधिकारी, राज्य कार्यकारिणीचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित झाले होते. परभणी जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव इथे उपस्थित झाले होते. त्यांनी हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे इथे पार पडलेला आहे आणि आमचा पदग्रहण समारंभ इथे पार पडलेला आहे. यानंतर नवीन नूतन कार्यकारिणी मंडळ इथं कार्यान्वित झाले आहे.